नमस्कार, मी आहे पुरंदर तालुक्यातल्या जेजूर येथील नाझरे धरणामध्ये. हे नाझरे धरण आहे की जे दोन हजार चार नंतर म्हणजे तब्बल वीस वर्षानंतर पहिल्यांदा हे नाझरे धरण पूर्णपणे पूर्णपणे कोरडं ठाक पडलेलं आहे. पाऊण टी एम सी धरणाची क्षमता आहे. दोनशे एम सी एफ टी पाणी हे डेड स्टॉक म्हणजे मृतसाठा असतो, परंतु अर्धा टी एम सी पाणी हे त्रेपन्न गावातील गावांना पिण्याच्या पाण्यासाठी आणि काही गावांना शेतीसाठी पुरवलं जातं. हे नाझरे धरण यावर्षी पूर्ण कोरडं पडलेलं आहे. अगदी आपण पाहता पाहू शकला तर बघा की त्या ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत आणि हे धरण आहे. या ठिकाणी काही पाणी पुरवठ्याच्या योजनासुद्धा आहेत. आपण जर पाहिलं तर त्याच्या त्या वीज पंपसुद्धा असे पूर्णपणे मोकळे झालेले आहेत. ही परिस्थिती नाझरे धरणाची आहे. तब्बल त्रेपन्न गावांना या धरणातून पाणी पुरवठा होतो. दोन हजार एकोणीसचा तो काळ असेल की ज्यावेळी एक ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि याच नाझरे धरणामुळं कऱ्हा नदीला महापूर आला होता. ते हे नाझरे धरण आहे की जे आज पूर्णपणे कोरडे ठाक पडलेले आहे. नाझरे धरणाचा हा मधला बिंदू आहे की ज्या ठिकाणी आपण पाहतोय अगदी काही लिटर पाणी शिल्लक आहे आणि जे आता पूर्ण धरण आहे ते असं कोरडं ठाक पडलेलं आहे, भेगा पडलेल्या आहेत कोळ धरणाला आणि अशा प्रकारची पहिल्यांदा परिस्थिती वीस वर्षानंतर उद्भवलेली आहे. इथले शेतकरी चिंताग्रस्त का आहेत त्याचं उत्तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की हे ते नाझरे धरण आहे की ज्या ठिकाणी आता नाझरे धरणाच्या जमिनीलाही भेगा पडलेल्या आहेत. म्हणजे अशा प्रकारची अवस्था म मे महिन्यामध्ये याच्यापूर्वी कधीही उद्भवलेली नव्हती. असं सांगितलं जातं की दोन हजार चारला हे धरण कोरडं पडलेलं होतं आणि त्यानंतर दोन हजार चोवीस म्हणजे तब्बल वीस वर्षानंतर धरणाची ही अवस्था झालेली आहे. सातशे अठ्ठ्याऐंशी एम सी एफ टी एवढ्या पाण्याची ज्याची क्षमता आहे, म्हणजे पाऊण टी एम सी पाणी या धरणामध्ये बसतं. त्यापैकी अर्धा टी एम सी पाणी वापरलं जातं आणि दोनशे एम सी एफ टी म्हणजे एक साधारणपणे दोनशे एम सी एफ टी पाणी शिल्लक ठेवलं जातं मृतसाठा म्हणून, डेड स्टॉक म्हणून, पण त्यातला तोही साठा शिल्लक राहिलेला नाही. इतकी वाईट अवस्था या वर्षी झालेली आहे. कारण गेल्या वर्षी या धरणाच्या परिसरामध्ये चारशे मिलीमीटरपेक्षाही कमी पाऊस झालेला आहे. साधारणपणे चारशे ते साडेचारशे मिलीमीटर पाऊस या भागात पडतो, परंतु या गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये पाऊस न पडल्याचा परिणाम या धरणामध्ये फटका जो बसलेला आहे तो पाहायला मिळतोय आणि त्याहीपेक्षा मोठा फटका हा या धरणावरती अवलंबून असणाऱ्या गावांना बसलेला आहे. कारण छप्पन्न गावांमध्ये आता म्हणजे त्रेपन्न गावं अवलंबून आहेत, पण या परिसरातल्या छप्पन्न गावांना आता टँकरद्वारे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी लागली आहे, चारा छावण्या सुरू कराव्या लागलेल्या आहेत. ही पल परिस्थिती वीस वर्षात पहिल्यांदा उद्भवलेली आहे. हे ते नाझरे धरण आहे की ज्या ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती उद्भवली आहे. खरं तर गेल्या वर्षी पाऊस पडला नाही, यावर्षी जून महिन्यामध्ये पाऊस पडेल अशी अपेक्षा आहे, परंतु आता नुकताच आलेला हवामानाचा अंदाजसुद्धा असा आहे की जून महिन्याच्या अखेरीस पाऊस पडेल. एक महिना लोकांनी तर कसा धरायचा असा सुद्धा प्रश्न आहे. एकंदरीत नाझरे धरणावरती अवलंबून असणाऱ्या गावांची अवस्था वाईट आहे. या गावांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागेल असं आजचं चित्र आहे.